अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडलाय तो धोरणात्मक निर्णय घेण्याच्या संदर्भातला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तपासून त्याच्या संदर्भातली योग्य ती कारवाई केली जाईल. परंतु हा जो विषय आहे त्याच्यामध्ये प्रायव्हेट लँड असल्यामुळं आणि हाचा विषय तो आजच सुरू झालेला नाही. ज्या ठिकाणी एस आर एचा प्रकल्प सुरू करायचा होता तो सुरू करण्यासाठी सगळ्या परवानग्या त्या बिल्डरला दिलेल्या होत्या, पण तरी सुद्धा हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही. त्याच्यानंतर महानगरपालिकेनं पुढाकार घेऊन ज्याला या पुलाचं कॉन्ट्रॅक्ट मिळालंय त्याने देखील ट्रान्झिट बांधून देतो अशा पद्धतीचा प्रस्ताव आणलेला होता, तशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली होती. परंतु लँड ओनर आहे त्याला हे देखील मान्य नाही आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये बैठक होऊन मार्ग निघू शकतो आणि त्या सूचना महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिल्या जातील.
दोन नंबर घ्यायची ना.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मुद्दा मांडला तोच योगेशजींनी या ठिकाणी मुद्दा मांडलेला होता आणि म्हणून मी सांगितले की या संदर्भामध्ये ज्या काही यंत्रणेकडे ही कार्यवाही करायची त्याच्यामध्ये पॉलिसी डिसिजन घ्यावे लागतील, तर त्या संदर्भामध्ये तपासून योग्य ती कारवाई केली जाईल. आणि दुसरा मुद्दा त्यांनी जो सांगितला की या सगळ्या याच्यामध्ये पारदर्शकता येणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी डॅशबोर्डची निर्मिती करावी, त्या पद्धतीने देखील महानगरपालिका पावलं नक्की उचलेल. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रईसभाईंनी भिवंडीच्या रिंग रोडच्या बाबतीतला जो प्रश्न मांडला, ही वस्तुस्थिती खरी आहे की त्याच्यामध्ये काही जागेचं हे ॲक्विजिशन झालेलं आहे, काही जागेचं ॲक्विजिशन व्हायचं आहे आणि ज्या जागेचं ॲक्विजिशन व्हायचं आहे त्याला कडाडून विरोध तिथल्या स्थानिक लोकांचा आहे. आणि या संदर्भामध्ये मला असं वाटतं की तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी देखील व्हीसीद्वारे बैठक घेतलेली होती, तुम्ही सुद्धा स्वतः एक घेतलेली आहे आणि तुम्ही बैठक घेतली, त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी देखील बैठक घेतली. तर मला असं वाटतं की बैठक घेऊन त्याच्यामध्ये काही निष्पन्न झालेलं नाही. तिथं जाऊन अध्यक्ष महोदय त्या लोकांना कन्व्हिन्स करूनच पुढचा संपादनाचा विषय क्लिअर होईल. परंतु सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला की जी जागा ॲक्वायर झालेली आहे तो पार्ट वन आणि ॲक्वायर झालेली नाही तो पार्ट टू असं करून काही कॉम्बिनेशन करून काम सुरू करता येईल का, अशा पद्धतीची तपासणी मी अधिकाऱ्यांना करण्याच्या सूचना देतो आणि त्याच्यामध्ये ते जर वायबल होत असेल तर त्या देखील गोष्टीचा नक्की विचार केला जाईल. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गाच्या पद्धतीनं कॉम्पेन्सेशन द्यावं असं सरकारला करता येणार नाही, कारण त्या भागातला रेडी रेकनरचा रेट आणि त्याच्या पटीमध्ये आपण कॉम्पेन्सेशन देत असतो. परंतु कॉम्पेन्सेशन हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना चांगला दर मिळाला पाहिजे, याच्यासाठी शासन कटिबद्ध आहे. आणि म्हणून सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की बैठकीचं आयोजन करावं, त्या पद्धतीच्या बैठकीचं आयोजन केलं जाईल.
मंत्री महोदय, काय उत्तर आहे?
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक दोन चालू आहे, त्यांचा मुद्दा लक्षवेधी क्रमांक तीनचा आहे, पण जे लक्षवेधी क्रमांक तीन ला मी उत्तर दिलेलं आहे त्या बैठकीला मी सन्मान्य सदस्यांना बोलवेन आणि या सदस्यांची जी बैठक लावायची आहे रईसबाईंची, ती विधानसभेचं अधिवेशन संपायच्या अगोदर लावली जाईल.
हो, सोमवारी आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राहुलजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक आणि पुतळा त्या ठिकाणी उभं करण्यासाठी एक गोष्ट खरी आहे की देवकर नामक माणसाला महानगरपालिकेनं भाडेतत्वावर जागा दिलेली होती आणि ती जागा त्याचा कार्यकाळ संपल्यानंतर ज्यावेळी काढून महानगरपालिका घ्यायला निघाली त्यावेळी त्या इस्मानं कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टानं पुन्हा एकदा आयुक्तांकडे जा म्हणून सांगितलं. आयुक्तांनी ती जागा काढून घेण्याचा निर्णय घेतला. आता ती बाब कोर्टामध्ये आहे, परंतु सन्मान्य सदस्यांची माझी चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. ज्या भागावर कोर्टाचा मॅटर चालू आहे ती जागा वगळून जर जागा असेल तर तातडीनं त्याच्यावरचं अतिक्रमण दूर केलं जाईल आणि दुसऱ्या जागेमध्ये जे काही सरकारमार्फत योग्य बाजू मांडायची आहे, कारण तुम्ही महिला दिनाचा या ठिकाणी उल्लेख केला, अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मशताब्दी वर्षाचा देखील उल्लेख केलेला आहे, त्याच्यामुळं त्या स्मारकाला किंवा त्या पुतळ्याला निधी कमी आम्ही पडू देणार नाही हे शासन म्हणून मी आपल्याला शब्द देतो. परंतु त्याची पूर्ण पडताळणी करून कोर्टाच्या पिटिशनच्या बाहेरची जर जागा असेल तर त्यातलं तात्काळ अतिक्रमण काढलं जाईल आणि ती जागा पुतळ्यासाठी दिली जाईल. महोदय, सन्माननीय त्या विभागाचे जे आयुक्त आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल. तीस दिवसामध्ये त्याचा अहवाल आणला जाईल आणि जे योग्य आहे त्या पद्धतीने कार्यवाही केली जाईल.
रोहितजी.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा स्वतः सभागृहामध्ये आहेत, त्यांनी हे सगळे मुद्दे ऐकलेले आहेत, त्याच्यामुळे ते योग्य वेळी योग्य कारवाई नक्की करतील, उचित कारवाई करतील याची आम्हाला खात्री आहे. अध्यक्ष महोदय, जिल्ह्याच्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा जर उभा करायचा असेल तर त्याला पालकमंत्री जिल्हा नियोजनमधनं देखील तरतूद करू शकतात, परंतु जिल्ह्याच्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे की नाही याची पडताळणी केली जाईल आणि आपल्या मागणीवर योग्य तो निर्णय घेतला जाईल.
लक्षवेधी.